अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या जन्म उत्सवाच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा. आज दत्त जन्मोत्सव आहे, दत्त जयंती आहे. तर आज जवळच्या केंद्रामध्ये 12:39 पण दत्त महाराजांचा जन्म होत असतो किंवा संध्याकाळी 6 वाजता जवळच्या दत्त मंदिरामध्ये पण जन्म उत्सव होत असतो. त्या दोन्ही काळामध्ये तुम्ही जवळच्या केंद्रामध्ये पण जावं आणि मंदिरामध्ये पण जावं. आणि नाही जमलं, घराजवळ जर नसेल मंदिर, तर आपण घरी पण दत्त जन्मोत्सव साजरी करू शकता. पण दोन्ही ठिकाणी जायचा प्रयत्न करावा. आज गुरुचरित्राचा चौथा अध्याय वाचावा. आणि आज कोणती सेवा करायची? आज तुम्हाला काही जरी नाही जमलं तर तुम्ही दत्त महाराजांचा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त महाराजांचा जो मंत्र आहे तो मंत्र तुम्ही आज जास्तीत जास्त वेळेस म्हणू शकता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हा मंत्र जास्त वेळेस म्हणावा. आज संक्षिप्त गुरुचरित्र पारायण, त्याचं पारायण आज अवश्य करावं. 7 अध्याय संक्षिप्त गुरुचरित्र पारायण आहे, त्याचं पारायण अवश्य करावं. ज्यांना PDF लागत असेल विनामूल्य, मी कमेंटमध्ये एक लिंक देईन, त्या लिंकवर जॉईन व्हा, तुम्हाला PDF विनामूल्य भेटून जाईल. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण आज अवश्य करावं. आज संक्षिप्त गुरुचरित्र, त्याच्याबरोबर स्वामी चरित्र पारायण आहे, ते पण जास्तीत जास्त करावं. आणि गुरुचरित्राची जी अवतरणिका आहे, गुरुचरित्राचा 53वा अध्याय अवतरणिका, ती कमीत कमी 11 वेळेस तरी वाचावी. तुम्ही गुरुचरित्राची अवतरणिका जर आज वाचली तर गुरुचरित्र वाचल्याचं फळ भेटत असतं. गुरुचरित्र वाचण्याचं फळ म्हणजे गुरुचरित्राची अवतरणिका म्हणजे काय आहे, तो सारांश आहे की प्रत्येक अध्यायात काय आहे, पहिल्या अध्यायामध्ये काय आहे, दुसऱ्या अध्यायामध्ये काय आहे, तिसऱ्या अध्यायामध्ये काय आहे, 14व्या अध्यायामध्ये सायंदेवानी राक्षसापासून कसं वाचलं, क्रूर कर्मापासून सायंदेवाला कसं वाचवलं, तो 14व्या अध्यायामध्ये आहे. अशा प्रत्येक अध्यायामध्ये म्हणजे 39व्या अध्यायामध्ये जी स्त्री होती त्यांना मुलबाळ नव्हतं, त्या स्त्रीला मुलबाळ झालं, 60व्या वर्षी मुलबाळ झालं. तर हे असे जे अध्याय असतात, हे 52व्या अध्यायापर्यंत सगळं गुरूंची लीला आली. गुरु जे नरसिंह सरस्वती स्वामी महाराज आहे ते 52व्या अध्यायामध्ये गुप्त झाले, श्री शैल्याला जाता म्हणून. का बरं की कलियुगामध्ये खूप लोक आता त्यांच्या दर्शनासाठी येतील, त्यांना लोकांचा ओढा आहे तो जास्त होईल, म्हणून त्यांनी काय म्हटलं की मी गाणगापुरी गुप्त रूपे राहणार आहे, मी कुठेही जाणार नाही. ज्यांच्या मनामध्ये शुद्ध भाव आहे, ज्यांच्या मनामध्ये महाराजांविषयी तळमळ आहे, त्यांनाच महाराज दिसणार आहे. जे खूप जण म्हणते ना कामार्थ येतात, फक्त हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे ना, त्यांना नाही. जे मनापासून करतील सेवा त्यांच्यासाठी महाराज गाणगापूरमध्ये अजून पण आहे, अजून पण आहे.
फक्त तुमच्या मनामध्ये मन निश्चय पाहिजे. महाराजांनी, नरसिंह सरस्वती महाराजांनी कसं सांगितलं त्या व्यक्तीला की मी संगमावर जाऊन येऊस तर तू शेत कापून टाक. फक्त एकच शब्द बोलले ते, शेत कापून टाक. त्या व्यक्तीने मागचा पुढचा विचार न करता पूर्ण शेत कापून टाकलं. आणि जेव्हा नरसिंह सरस्वती स्वामी वापस आले आणि म्हणले की काय तू शेत कापून टाकलं, ते म्हणले हा महाराज तुम्ही सांगितलं. मग महाराज म्हटले मी गंमत करत होतो म्हणे, मी विनोद केला म्हणे तुला, पण तू एवढं मनापासून केलं म्हणे, तुझ्यावर माझी अतिप्रीती राहील म्हणे, तुला काय पाहिजे सांग म्हणे. ते म्हणे, नाही महाराज, तुमची आज्ञा म्हणजे सर्वस्व आहे. तर महाराजांनी त्या काळी त्यावेळेस सगळ्यांचं जे धान्य आहे ते पाण्यामध्ये गेलं, ह्याच व्यक्तीचं धान्य एवढं पिकलं की त्या धान्यातून त्यांनी सगळ्यांना दिलं. म्हणून याच्यामधून एकच गोष्ट शिकायची आपल्याला गुरुचरित्रामधून की महाराजांवर पूर्ण विश्वास टाकायचा. आपलं कोणतंही काम असो, काहीही असो, महाराजांवर पूर्ण विश्वास टाकायचा. आज दिवसभरात जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा आपण मनापासून करावी, नामस्मरण करा. आज काय खायचं, खूप जणांचं मत आहे आज उपास आहे, मग शेंगदाणे चालतील का, भगर चालेल का, असे खूप जणांचे मेसेज येत आहे, कॉल येत आहे. तर सर्वांना माझी नम्र विनंती आहे की आज <clears throat> खूप जण म्हणतात मग तिखट खायचं का, मीठ खायचं का. आज जो उपास आहे तो एकादशी सारखा उपास असतो, एकादशी सारखा तो उपास सुटत नसतो, तो उपास उद्या सुटत असतो. एकादशीच्या उपासामध्ये तुम्ही महाराजांना काय दाखवू शकता? आज फळं दाखवू शकता, फराळ दाखवू शकता, साबुदाणा असेल तो दाखवू शकता, तुम्ही नारळ पाणी पिऊ शकता. जे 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 तुम्ही खाणार आहे पिणार आहे ते महाराजांना दाखवा, मग तुम्ही घ्या. भगर पण संध्याकाळी भगर चालते, काही प्रॉब्लेम नाही, भगर पण चालते, त्याप्रमाणे तुम्ही भगर पण खाऊ शकता, त्यात बंधन नाहीये. आता याच्यामध्ये ज्यांना डायबिटीज आहे, ज्यांना शुगर आहे, बीपी आहे, वाटेवर सगळ्या ज्या गोष्टी असेल ते पाळू उपास करू शकत नसेल त्यांनी नाही केला तरी चालेल. पण ज्यांनी गुरुमंत्र घेतलेला आहे, ज्यांना महाराजांना सर्वस्व मानता, महाराजच सर्वस्व आहे, त्यांनी तर अवश्य आजचा उपास अवश्य करावा. आज नुसतं उपास करून चालणार आहे का? आज मौनव्रत धारण करायचं, दिवसभरात जेवढं कमी बोलता येईल तेवढं कमी बोलायचं आणि जास्तीत जास्त संक्षिप्त गुरुचरित्राचे जे 7 अध्याय आहे ते वाचू शकता, स्वामी चरित्र वाचू शकता, दत्त महाराजांचा मंत्र आहे ते मंत्र करू शकता. आणि तुम्ही जे खूप जण म्हणता मग शेंगदाणे चालेल का, हे सगळं चालतं, महाराजांना दाखवा, नंतर तुम्ही खा. उपासाचा जास्त बाऊ करू नका, हे चालतं का, ते चालतं का, ते चालतं का, अशा गोष्टी जास्त करू नका. हा उपास उद्या सकाळी जे उद्यापनाचा जो मी व्हिडिओ केलेला आहे तो व्हिडिओ एकदा बघा.
किंवा मी कमेंटमध्ये लिंक देईल त्याची पण. उद्यापनाचा एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघा. 27 तारखेला उद्यापन कसं करायचं, महाराजांना घरी जेवायला कसं बोलायचं, महाराज एका वेळी दीपावलीच्या सणाला एका वेळी आठ जणांच्या घरी कसे गेले होते जेवायला, तर त्याप्रमाणे तो व्हिडिओ अवश्य बघा. त्याप्रमाणे जी सेवा आहे ती सेवा मनापासून करायची. आज जो दिवसभर उपास करायचा, तर आज ज्यांचा सत्यनारायण असेल त्यांचं त्यांनी कसं करायचं त्याच्याबद्दल पण मी आता थोड्या वेळाने व्हिडिओ टाकणार आहे, तो व्हिडिओ पण आपण अवश्य बघावा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.